वा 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 वा, मंडळी मंडळी मंडळी, 50 किलोचा ठेचा, ठेचा पण पाहिला, खूप कमी पाहिला, पण 50 किलोचा ठेचा इकडे बनतोय. अहो कुठे म्हणून काय विचारतात ताईंकडे?
फक्त ठेचाच नाहीये माझ्याकडे, बाकीच्या पण चटण्या वगैरे आहेत.
अरे बापरे, काय काय बाकी?
तुम्हाला दाख.
ताई, तुमचं नाव काय?
माझं शाहीन शिकलगार नाव आहे.
अच्छा, प्रॉपर मग कुठले आपण मग?
मी रेठरे बुद्रुक गावची आहे, कराड तालुका, सातारा.
हां, आणि जिल्हा? साताऱ्याचे तुम्ही?
सातारचे मग झणझणीत असलाच पाहिजे.
हां, इथं बोर्ड पण साताऱ्याचा.
हो मग काय.
<laughs> मग आपल्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत?
<laughs> ही कढीपत्ता शेंगदाणा चटणी, त्याचं पॅकेट हे आहे, कढीपत्ता शेंगदाणा चटणी.
अरे वा,
हे रेठरे माझ्या गावच्या नावाने आहे माझ्या चटणीचा ब्रँड.
ओके.
हे युनिक आहे, थोडंसं कढीपत्ता खाण्यामध्ये येत नसतो, लहान मुलं पण आवडीने खातात. ही टिफिनला वगैरे द्यायला खूप छान आहे. आणि माझी ही चटणी आणि माझा ठेचा USला पण जातो खूप आवडीने.
काय बात करता?
हो, शेल्फ लाईफ 3 महिने आहे, याला फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
माझी शेल्फ लाईफ किती आहे? हां, अच्छा, याची काय प्राईस असते आपल्याकडे?
50 रुपीज आहे याची प्राईस, 100 ग्रॅम.
पर 100 ग्राम. अरे वा.
हो हो. आणि ही खोबरे लसूण चटणी आहे, ही पण खूप स्पेशल आहेत.
नेक्स्ट.
आमच्या कोणत्याही चटण्या तुम्हाला खूप म्हणजे सगळ्यांपेक्षा युनिक आहेत. त्याच्यामध्ये क्वालिटी पण आम्ही खूप छान यूज केलेली आहे. शेंगदाणा जो यूज आहे तो पीनट बटरवाला शेंगदाणा आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जर हे हलवलात तर हे शेंगदाणा स्वतः त्याचं ऑइल सोडणार, बरोबर.
अच्छा, अरे वा.
आणि हे जवसाची चटणी आहे, फ्लॅक्सीडची चटणी, फ्लॅक्सीड चटणी.
ताई, हातात घ्या. हे फ्लॅक्सीड्स.
जसं की फ्लॅक्सीड फक्त खातो आपण तर ते खाल्लं जात नाही, तर हे चटणी थ्रू लोक आवडीने खातात फ्लॅक्सीड.
ओके ओके
ही आहे कारळ चटणी, खुरसणी म्हणतात याला, सनफ्लावर सीड खुरसणी किंवा कारला बोलतात याला.
ओके, खुरासणी म्हणतात त्याला. अच्छा,
ही पण खूप छान टेस्टला आहे.
ओके.
हे दाण्याची चटणी आहे, सोलापुरी शेंगदाणा चटणी जी बोलतात ना, ती ही चटणी आहे. आणि आमच्या सगळ्या चटण्या उखळीमध्ये कुटलेल्या असतात, याची टेस्ट अगदी वेगळी आहे.
अच्छा, ताई, मग याची काय प्राईस आहे?
सगळ्या कोणत्याही चटण्या तुम्हाला 100 ग्रॅम 50 रुपयामध्ये भेटणार.
अरे वा, एकदम रिजनेबल रेट्स आहे.
हो हो.
अरे वा,
आणि शेवटी
आणि क्वालिटी पण खूप छान आहे.
सेम I think.
अच्छा, आणि आतमध्ये
आणि जर मी ऑर्डर केलं तर आम्हाला कसं कसं भेटेल आम्हाला, म्हणजे कसं?
तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देईन. हे पण तुम्ही माझा फोटो बघा, हे रेठरे ब्रँड माझ्या गावचं आहे.
ओके
कॉन्टॅक्ट नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता, तर आम्ही तुम्हाला कुरिअर करू.
ओके, आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स काय?
9096153597.
ओके, आणि समजा मी ऑर्डर केली तर कसे पॅकिंग कशी असणार आपली? ही पॅकिंग आहे का?
तुम्हाला मी स्टँडी पाऊचमध्ये पॅकिंग करून देणार. हे आता सिम्पलमध्ये आहे, तर मी तुम्हाला स्टँडी पाऊचमध्ये पॅक करून देईन.
ओके ओके ओके. अरे वा. आणि काय काय प्रोडक्ट आहे आपल्याकडे अजून इथे?
माझ्याकडे आता आहे सोलापुरी भाकरी आहे, ही ज्वारीची आहे.
भाकरी. अरे वा.
हां, ही कडक भाकरी आहे, हे 2-3 महिने सुद्धा राहते.
अरे सुपर.
ओके.
ही ज्वारीची भाकरी आहे आणि ही बाजरीची भाकरी आहे.
ताई, मग याचा रंग असा हिरवा का आलाय?
याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली गेली आहे, म्हणजे हे ब्लॅक कलर खूप दिसतो ना, त्याच्यासाठी हे ग्रीन असलं तर थोडंसं दिसायला पण छान असल्यामुळे हेल्दी, बरोबर.
ओके ओके, आणि हेल्दी पण होईल अजून एक्स्ट्रा. ओके.
तर हे पण भाकरी आपल्याला माझ्याकडे भेटून जातील.
अरे वा, ताईंकडे भरपूर प्रोडक्ट. आणि
आणि ताई, हा 50 किलोचा तुम्ही मी आता घेऊन आलो तुमचा एवढा मोठा 50 किलो आहे, कसं किती वेळ लागला बनवायला आणि काय काय याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, लसूण आणि मिरची आहे.
अच्छा,
ज्या बाकीचे जे आमचे सिक्रेट मसाले वगैरे आहेत. 50 किलो हा आम्हाला अर्धा दिवसच फक्त जाते या एक्झिबिशनमध्ये मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये. अरे बापरे, खूप मोठी गोष्ट आहे.
असे 2 डबे आम्हाला एका दिवसामध्ये लागतात.
मग ताई, तुम्ही बनवता कसं, मशीन काय कसं करता तुम्ही?
नाही, मशीन नाही, हे होममेडच आहे, म्हणजे आम्ही हाताने बनवतो सगळं.
ओके. अरे मग किती माणसं लागले असेल बनवायला याला?
याला 2-3 जण लागतात एका दिवसामध्ये हे बनवून होतं, कारण डेली आम्हाला मागवावं लागतं ह्याचं.
अरे बापरे. अरे वा. मग याच्यामध्ये ऑइल कोणता यूज होतं आपलं?
पण
ऑल आपलं रिफाईंड ऑइल.
अरे वा, मस्त पैकी. बघा, एकदम हायजीन आणि रिफाईन ऑइल यूज होत आहे.
आणि क्वालिटीमध्ये सॅक्रिस्फाय केलेलं नाही आम्ही. तुम्हाला शेंगदाण्याचं पण क्वालिटी भेटेल, ठेच्याची पण भेटेल. याच्यामध्ये आम्ही काहीच म्हणजे असं हलक्या क्वालिटीचं यूज नाही केलेलं आहे.
ओके
इथे इथे काय तर राहिलं हे वालं.
हे ठेच्याचं पॅकिंग आहे.
ओके
अच्छा, ठेचाचं पॅकिंग हे पण 50 रुपयाला 100 ग्रॅम.
पॅकिंग.
सेम.
हो, सेम प्राइस आहे.
ओके.
हो.
अच्छा,
अरे वा, पॅकिंग ना? ओके.
हो.
तर एवढं सगळं प्रोडक्ट आपण विकता. आता आपण डिलिव्हरी पण घेता, नंबर तुम्ही सांगितला आहे.
हो.
आणि तुमचं जे कराडला रेठरे बुद्रुकला तुमचा प्लॅन्ट आहे, तिथे पण घेऊ शकतात बल्कमध्ये.
हां, तिथून पण तुम्ही बल्क ऑर्डर देऊ शकता.
आणि तुम्ही येऊन तिकडे बघून घेऊ शकताय ना?
हां, चालेल ना. तिथं पण आहे आमचं प्लांट, तुम्ही तिथे येऊन आम्हाला ऑर्डर करू शकता.
ओके. अरे
मंडळी, ताईंचा छोटासा व्यवसाय आहे, सपोर्ट करा. छोटासा नाही तर मोठा करायचा आपल्याला.
मोठा करायचा.
हा, नाही मोठं झालं आहे, US पर्यंत गेलं यार.
हा, US पर्यंत गेलाय, मोठा तर झालाय, अजून मोठा करायचा आहे.
अजून काय असं ताई, मग तुमचं क्वालिफिकेशन काय मग?
माझं मॅनेजमेंट आहे, हॉटेल मॅनेजमेंट.
अरे म्हणून एवढं सगळं तुम्ही एकदम मॅनेज चांगला करता ते.
<laughs> आणि हे ॲक्च्युली युनिक प्रोडक्ट आहे. म्हणजे हे मी इन्व्हेन्शन प्रोडक्ट आहे, कढीपत्ता शेंगदाणा.
येस
कढीपत्ता नॉर्मली आपण पोह्यातून पण काढून टाकतो आणि डाळीमध्ये पण कोणी खात नाहीये.
येस. हो, आपला इंटेक होत नाही आपल्या बॉडीमध्ये.
हां, याच्या थ्रू कढीपत्ता खाल्ला जातो.
अरे वा.
तर मंडळी, त्यांना सपोर्ट करा, कॉल करा, ऑर्डर द्या आणि व्हिडिओ शेअर करा.
Thank you.
कराडपर्यंत, रेठरे बुद्रुकपर्यंत पोहोचवा.
Thank you so much.
आणि ताई आपले Followers आहे, सबस्क्रायबर आपले, तर नक्कीच करा यार.
भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकचा.
Thank you so much.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.